लक्ष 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 लक्ष.
बुलेट चोरी करणारा अट्टल सराईत गुन्हेगार व चोरीच्या बुलेट खरेदी करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार असे दोन आरोपी जेरबंद करून नाशिक शहरातील बुलेट चोरीचे सहा गुन्हे उघडकीस. गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याचे दृष्टीने उपाययोजना करणं व आळा घालणं बाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्चाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 28/5/2025 रोजी पाथर्डी शिवार येथून रात्री 10 वाजता बुलेट गाडी चोरी झाल्याबाबत गुन्हे रजिस्टर नंबर 170/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2 कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार अतुल पाटील, मनोज परदेशी, संजय सानप, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार सुनील खैरनार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन आजूबाजूच्या परिसरातील CCTV फुटेजची पाहणी केली असता एक इसम हा बुलेट चोरी करण्यासाठी येऊन बुलेट चोरी करून निघून जातो. हाच तपासाचा धागा पकडून सदर आरोपी कोठून आला याबाबतचे जवळपास 35 CCTV फुटेजची पाहणी करून अहोरात्र 2 दिवस परिश्रम घेऊन नाव निष्पन्न केलं व पाहिजे आरोपी याचा शोध घेत असताना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार संजय सानप अशांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अभय सुरेश खर्डे यांनी नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीत मागील काही महिन्यापासून विविध पोलीस ठाणे हद्दीतून बुलेट मोटरसायकल चोरी केल्या असून तो बुलेट मोटरसायकल विक्री करण्यासाठी सिन्नर फाट्याकडून एकलहराकडे जाणाऱ्या रोडला येणार आहे. अशी बातमी मिळाल्यावरून सदरची बातमी आम्ही पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट 2 यांना देऊन त्यांनी गुन्हे शाखा युनिट 2ची टीम तयार करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून मिळालेल्या माहितीच्या आधारे नमूद पथक यांनी गवळी बाबा देवस्थानजवळ एकलहरा रोड, नाशिक येथे आरोपीस ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला. त्याने त्याचं नाव अभय सुरेश खर्डे, वय वर्ष 23, राहणार मुक्काम पोस्ट झोळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असं सांगितलं. त्यास त्याचे ताब्यातून 1 लाख रुपये किमतीची बुलेट मोटरसायकल क्रमांक MH 15 GY 6935 व 15,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल सविस्तर पंचनामा करून जप्त केला असून भद्रकाली पोलीस ठाणे, नाशिक येथे गुन्हे रजिस्टर नंबर 204/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक येथे गुन्हे रजिस्टर नंबर 204/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आला आहे. आरोपीने दिलेल्या कबुलीवरून व हजर केलेल्या बुलेट मोटरसायकलवरून नाशिक शहरातील खालील पोलीस ठाणेकडील गुन्हे उघडकीस आलेले आहेत. एक, उपनगर पोलीस ठाणे, गुन्हे रजिस्टर नंबर 144/25, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे.